आपण आपल्या देशाला मुक्त करू शकतो. आतापर्यंत हे सैन्य सगळं कुठलं होतं? तर ब्रिटिशाकडनंच लढणारं भारतीय सैन्य होतं सगळं, की ज्यांना जपानच्या आर्मीनं तिकडं बंदी बनवलेलं होतं. ते म्यानमारमध्ये असतील, सिंगापूरमध्ये असतील, मलायामध्ये असतील, या सगळ्या ठिकाणी हे भारतीय सैन्य जे बंदी केलेलं होतं त्या सगळ्यांची मुक्तता त्यांनी करून या आझाद हिंद फौजेमध्ये त्या सर्वांना सामील करून घेतलं. आणि तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की ज्या नेताजींच्या प्लेन क्रॅशच्या देहांतानंतर काय झालं की जपानवर दोन अणुबॉम्ब टाकले, हिरोशिमा आणि नागासाकीवर, आणि तिथं त्या दुसऱ्या महायुद्धाचं पारडं फिरलं आणि जर्मनी आणि त्याची बाजू हे हार या शब्दाकडे गेली. अदरवाईज ते जिंकत होते दुसरं महायुद्ध आणि भारत त्याच टायमाला स्वतंत्र झाला असता. पण त्या जर तर त्या गोष्टी झाल्या, ते काय झालं नाही. आणि जर्मनी हरल्याच्या नंतर मग हे सगळं सैन्य जे होतं, सुभाषबाबू प्लेन क्रॅशमध्ये गेले, मग या सगळ्या सैन्यांना परत त्यांनी युद्धबंदी बनवलं, युद्ध कैदी बनवलं. भारताच्या सैनिकांना prison of war, war prison म्हणून त्यांना संबोधलं गेलं. आणि इंग्रजांनी मग असं ठरवलं की हा जो बंड झालेला आहे नेताजींनी केलेला आयएनएच्या माध्यमातून, हा फार मोठा बंड होता. 1857ला जो उठाव झाला भारतीय सैन्याने केलेला होता, त्याच्यानंतरचा सगळ्यात मोठा उठाव झालेला होता तो हा होता. आणि परत कुणीही असा उठाव करण्याची हिंमत करू नये कुठल्याही भारतीयांनी, म्हणून यांना अशा अद्दल घडवायची की त्यांनी परत असा कोणाच्या डोक्यात सुद्धा विचार येऊ नये, म्हणून त्यांनी या आणलेल्या प्रिझन ऑफ वॉर प्रिझन होते त्या सगळ्यांना तर फाशी देणं शक्य नव्हतं, कारण हे फार मोठ्या संख्येनं सैन्य होते. परंतु या तिन्ही धर्मातले एक एक सेनानी त्यांनी निवडले. मुस्लिम मधला एक होता कॅप्टन हबीब, शीख मधला एक होता आणि कॅप्टन भोसले, सॉरी तिचं नाव आता मला आठवत नाही. तर हे असे तीन हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन, शीख, सॉरी शीख, अशा तीन धर्मातल्या तीन सेनापतीवर त्यांनी लाल किल्ल्यावर एक खटला चालवला, जो इतिहासामध्ये रेड फोर्ट या नावानं हा खटला ओळखला गेला. फार म्हणजे सगळ्यांनी या सैनिकांना वाचवण्यासाठी मोठ्या सगळ्या मोठ्या वकील मंडळींनी भाग घेतलेला होता. परंतु त्याचा परिणाम असा झाला की भारतात तोपर्यंत माहित नव्हतं की सुभाष बाबूंनी भारताच्या बाहेर नेमकं काय केलं भारतासाठी. ते कधी कळालं? ज्यावेळेस या सगळ्या कैद्यांचा लाल किल्ल्यावर या तीन सेनापतीवर खटला चालू झाला आणि त्यांना फाशीची शिक्षा त्या न्यायमूर्तीने घोषित केली. आणि मग भारतातल्या लोकांना माहीत झालं की सुभाषबाबूंनी भारताच्या बाहेर आपल्यासाठी काय केलेलं आणि आता त्यांच्या सेनापतींना फाशी द्यायला लागले इंग्रज सरकार, ही भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाल्याने एक मोठा उठाव त्यावेळेस भारतीयांच्या मनामध्ये तयार झाला. आणि मग सगळे लोक रस्त्या रस्त्यावर आले. पहिली वेळ होती की ज्या वेळेस आर्मी आणि नेव्ही त्या दोन्ही ह्याच्यातल्या लोकांनी, सैन्यांनी, अधिकाऱ्यांनी ब्रिटिश सरकारचे आदेश धुडकावून लावायला सुरुवात केली. आम्ही तुमचे आदेश मानणार नाहीत ही घोषणा केली आणि हे सगळे लोक बंदुका, रायफली घेऊन रस्त्यावर आले. कोणाच्या बाजूनं? या आझाद हिंदच्या तीन सेनापतींच्या विरोधात जो ट्रायल चालू होता त्यांना सोडवण्यासाठी या लाल किल्ल्याला घेराव घातला त्या सगळ्या भारतीयांनी आणि या सगळ्या सैन्याने मिळून. लाल किल्ल्याला म्हणजे हे आझाद सैनिक को छोड दो, लाल किल्ला तोड दो अशा घोषणा करत लोकांनी मोठा घेराव घातला. आणि मग ब्रिटिशांच्या असं लक्षात आलं की आता आपलं काय खरं नाही. एक लक्षात घ्या, ब्रिटिश होतेच किती देशामध्ये आपल्या इतके 150 वर्ष राज्य करायला? 5,000, 10,000, 30,000, 40,000च्या पुढे नव्हते. जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये आपले किती लोकांना गोळ्या घालून मारण्यात आलं? ते गोळ्या घालणारे हात कुणाचे होते? सगळे आपले होते. ऑर्डर फक्त देणारा जनरल डायर एकच होता, पण मारणारे सगळे लोक आपलेच होते. त्याच्यामध्ये सगळे वेगवेगळ्या जातीचे धर्माचे लोक मेले. आणि त्याच लोकांनी आता उठाव केला. भारतातल्या लोकांचा स्वतःचा आत्मसन्मान जागा करण्याचं काम त्या नेताजी सुभाषचंद्र बोसने आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून केलं. आणि हे सगळं बंड जर शमवायचं असेल, थांबवायचं असेल तर या ब्रिटिशच्या पार्लमेंटमध्ये तिथं चर्चा झाली की ह्या तिघांची फाशी रद्द करावी असा रिपोर्ट इथल्या गव्हर्नरनं लंडनला पाठवला. आणि इतिहासात पहिल्यांदा ब्रिटिशांनी दिलेली फाशीची शिक्षा पहिल्यांदा रद्द झाली. मित्रांनो, लक्षात घ्या, हीच मागणी नेताजी सुभाषचंद्र बोसने अजून एका प्रसंगात केली होती. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना जी फाशीची शिक्षा सुनावली होती ती फाशीची शिक्षा रद्द करण्याची मागणी यांनी केली होती. महात्मा गांधीजीकडे यांनी खूपदा आग्रह केला की तुम्ही करार मोडून टाका, या ठिकाणी जर फाशी रद्द होत नसेल तर आपण ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन निर्माण करू आणि त्यांना सोडायला भाग पाडू. पण त्यावेळेस ते झालं नाही दुर्दैवानं आणि त्या तिघांना फाशी बसली. परंतु या मोठ्या कॅनव्हासवर जर आपण पाहायला गेलं तर ज्यावेळेस भारत एक होतो, आपले आत्मसन्मान ज्यावेळेस आपण देशभक्तीच्या माध्यमातून आपण एक करतो त्यावेळेस काय होऊ शकतं, तर या 150 वर्षाच्या ब्रिटिशांना सुद्धा तिघांची फाशी रद्द करावी लागली इतिहासात पाहिलं. या सगळ्या गोष्टी जर कोणाच्यामुळे घडल्या असेल तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यामुळे घडल्या. फार मोठे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कलेक्टरच्या नोकरीला लात मारून या देशाला स्वतंत्र करण्यासाठी घेतलेला निर्णय म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही. आज सरकारी शिपायाची नोकरी असली तरी माणसात कुठल्या थराला जातात ती नोकरी मिळवण्यासाठी. कलेक्टरची नोकरी सोडणं हे तोंडचं माप नव्हतं. फार मोठा त्याग, फार मोठा संघर्ष यांनी केला. या माणसाचं अख्खं आयुष्य 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या दरम्यान गेलं. त्यांचा मृत्यू 18 ऑगस्टला झालाय, त्यांचा जन्म 23 जानेवारीला झाला. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या 3 दिवस
स्वातंत्र्यानंतर
नंतर आणि प्रजासत्ताक दिनाच्या 3 दिवस अगोदर.
प्रजासत्ताक.
अशा पद्धतीचे हे सगळं भारताच्या लोकांसाठी समर्पित केलेल्या जीवनाचा हा धनी भारतरत्न पुरस्कार यांना दिलेला परत घ्या. म्हणजे काय दुर्दैव असतं एखाद्या माणसाच्या नशिबातलं. खरं तर भारत सरकारनं अशा माणसाला भारतरत्न द्यायचं नाही तर द्यायचं कुणाला नेमकं, हा विचार करण्यासारखा भाग आहे. तर ठीक आहे, तो भाग आपला नाही, परंतु अशा या आत्म्याला आपण सर्वजण मिळून एक 2 मिनिटं उभा राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करू, आदरांजली अर्पण करू आणि त्यांची आज जी जयंती आहे ती आपण साजरी होईल असं आपण करूया.